विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक हितचिंतकांनी शुभेच्छा दिल्या. त्यांच्या कार्याची आणि नेतृत्वाची प्रशंसा करत मित्रपरिवार आणि समर्थकांनी त्यांना दीर्घायुष्य आणि यशस्वी भविष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. यासोबतच प्रीतम म्हात्रे यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देणाऱ्या सर्वांचे आभार मानले. त्यांनी दिलेल्या प्रेम आणि समर्थनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करत या शुभेच्छांमुळे त्यांना अधिक जोश व उत्साह मिळाल्याचं सांगितलंय. त्यांच्या कार्याला पाठिंबा देणाऱ्या सर्व मित्र, समर्थक आणि हितचिंतकांचे त्यांच्याकडून आभार व्यक्त करण्यात आले.
सर्वप्रथम मी पंचहुतात्म्यांना आणि दिबा पाटील साहेबांना अभिवादन करतो आणि आजच्या दिवशीच माझा जन्म आणि खरोखर म्हणजे एक वेगळा असा दिवस आजचा खरा आहे. आणि हे सगळेजण म्हणजे सर्व राजकीय पक्षातील, सामाजिक क्षेत्रातील सगळेच नागरिक, नेते मंडळी हे जासईला, धुतुमला, पागोट्याला, चिरल्याला या सगळ्या ठिकाणी जात असतात. आणि खरोखर आजच्या दिवशी माझा वाढदिवस आणि सगळीजणं भेटायला येणं आणि खरोखर एक वेगळा दिवस आजच्या दिवसासाठी मला वाटतंय. कारण आजच्या दिवशी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना, राजकीय क्षेत्रात काम करत असताना बरेच सामाजिक उपक्रम ह्या गेले चार पाच दिवस सातत्यानं आमचे कार्यकर्ते आणि माझे हितचिंतक घेत आहेत. त्याचाच भाग म्हणून महाआरोग्य शिबिर आम्ही जासई येथे माझी इच्छा होती दिबा पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्तानं तिथे घ्यावी आणि खूप मोठा असा शिबिर जवळजवळ सदुसष्टहून अधिक डॉक्टर्स तिथे होते आणि मला वाटतं खूप चांगला तो कार्यक्रम झाला. आणि त्याच्यातून नुसतं महाआरोग्य शिबिर घेतलं नाही तर स्टार्ट टू एंड हे सोल्युशन आम्ही तिथे दिलं. कोणाचं डोळ्याचं चेकिंग केलं, कॅटरॅक्ट ऑपरेशन निघालं तर त्या ऑपरेशनपर्यंत सुविधा, कोणाला थायरॉईड टेस्ट निघालं तर त्याच्या गोळ्यांची सुविधा, कोणाला अजून वेगवेगळ्या पद्धतीनं, कोणा कॅल्शियम कमी आहे तर त्याच्या गोळ्या, त्याचा कोर्स पूर्ण, या सगळ्या गोष्टी आम्ही तिथे दिल्या आणि वन विंडो सोल्युशन आम्ही तिथे दिलं आणि एक वेगळा असा महाआरोग्य शिबिर आम्ही जासई इथे घेतलं. खरोखर मी धन्य समजतो की दिबा पाटील साहेबांच्या जयंतीनिमित्तानं आणि माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे स्थान मला तिथे मिळालं की हे महाआरोग्य शिबिर घेण्याची संधी तिथे मला मिळाली. खरोखर मी माझ्या सर्वांना म्हणजे संस्थेचे आणि ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला, हॉस्पिटल्स आणि रोटरी क्लब असलेल्या सर्वांनाच मनापासून धन्यवाद देतो की आपण खूप मोठं सहकार्य त्यानिमित्तानं नागरिकांना केलं. असे सा
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.